नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तलाठी पदभरती संदर्भात प्रसिद्ध झालेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्यामार्फत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करत राहायचं आहे. पहा, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्यामार्फत आलेली आहे. तलाठी सरळसेवा पदभरती मानधन तत्वावरती करण्यासंदर्भात या ठिकाणी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पेसा पदभरती संदर्भात जे काही सुप्रीम कोर्टमध्ये प्रकरण प्रलंबित आहे, जोपर्यंत अंतिम निकाल येत नाही सुप्रीम कोर्टमार्फत तोपर्यंत तुमची नियुक्ती जी आहे ते मानधन तत्वावर करण्याचा शासनाने GR पारित केलेला आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे पालघर जिल्ह्याअंतर्गत, तर पहा, निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी ॲज पर जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये सामाजिक प्रवर्ग पहा, अनुसूचित जमाती दिव्यांग उमेदवारांसाठी पदसंख्या 4 आहे, तसेच उमेदवार या ठिकाणी मिळालेले आहे. एकूण पदसंख्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 4 उमेदवार भेटलेले आहेत. त्यानुसार बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे तो प्रवर्ग, तसेच जे काही रिझर्वेशन क्लेम झालेले आहे त्या रिझर्वेशनचं तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसंच आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश निवड यादीमध्ये आहे का प्रतीक्षा यादीमध्ये आहे तुम्हाला चेक करायचं आहे. जरी तुमचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर विद्यार्थी मित्रांनो पहा, जर उमेदवार ॲज पर जे काही समांतर सामाजिक आरक्षण आहे त्यानुसार उमेदवार उपलब्ध झाले नाही, यामध्ये अनाथ असेल, माजी सैनिक आहे, स्पोर्ट्स पर्सन आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी असतील किंवा उमेदवार असतील, त्यानुसार जर उमेदवार उपलब्ध झाले नाही तर त्या जागा ज्या प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार आहेत त्या सामाजिक प्रवर्गानुसार त्या जागा त्यांना दिल्या जाऊ शकतात किंवा त्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी जी आहे ते दिली जाऊ शकते. तर पहा, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तलाठी पदभरती संदर्भात. ओके, सो या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट्स करून नक्की विचारायचा आहे आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचा आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.